मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत असे विचार शेअर करणार आहे ज्याचा अवलंब समाजात वावरताना करणं फार महत्त्वाचं आहे. आपल्या अवतीभोवतीच्या लोकांसोबत राहत असताना कोणकोणत्या गोष्टी आपल्यात असाव्यात किंवा कोणत्या गोष्टीबाबत आपण सतर्क राहावे या संबंधीचे अत्यंत महत्त्वाचे नियम आज आपण समजून घेऊया. आपण आपली गुपिते कोणालाही सांगू नये किंवा कोणासोबतही शेअर करू नये. का तर याचा आपल्यावर वाईट किंवा विपरीत परिणाम होण्याची अधिकाधिक शक्यता असते. प्रत्येकाची काही स्वप्ने असतात, काही ध्येय असतात. ती पूर्ण करण्यासाठी आपण रात्रंदिवस धडपड करत असतो. जीवाचा आटापिटा करून स्वप्ने कशी पूर्ण होतील यासाठी प्रयत्नशील असतो. पण जर का आपली स्वप्ने, आपली ध्येय म्हणजेच गोल्स कोणासोबत शेअर केली तर याचा वाईट परिणाम आपल्या स्वप्नावर होतो. हे आधुनिक विज्ञानाने देखील सिद्ध केलं आहे. आपल्या मेंदूमध्ये डोपामिन नावाचे एक रसायन असते. जेव्हा आपण एखाद्या सोबत आपली स्वप्ने किंवा इच्छा शेअर करतो तेव्हा दोन गोष्टी घडतात. काही लोक आपल्याला प्रोत्साहन देण्यासाठी सकारात्मक बोलतात आणि काही लोक आपले खच्चीकरण होईल अशी भाषा वापरतात. जेव्हा लोक सकारात्मक म्हणजे चांगलं बोलतात तेव्हा आपला मेंदू डोपामिनचा स्राव करते आणि आपणास असं वाटतं की आपण ठरवलेलं ध्येय किंवा स्वप्न तर पूर्ण झाल्यासारखंच आहे, त्यासाठी जास्त मेहनत घेण्याची अजिबात गरज नाही. परिणामी स्वप्नपूर्तीसाठीचा उत्साह हळूहळू कमी होत जातो आणि आपलं ध्येय कुठेतरी अंधारातच अडकून पडतं. तसेच जेव्हा लोक नकारात्मक बोलतात तेव्हा आपला उत्साह वाढेल असं तुम्हाला वाटतं का? अर्थातच नाही. म्हणून आपली स्वप्ने, इच्छा, आकांक्षा यांच्याबद्दल कधीही कोणाशी चर्चा करू नका. पण हो, ज्याची या कामी गरज आहे ती माणसे वगळून.